यापूर्वीच्या भागात आपण बघितलं होतं की कशा प्रकारे उपजिल्हा रुग्णालय pusad येथे फिटनेस सर्टिफिकेट, मेडिकल सर्टिफिकेटच्या नावाखाली 100-100 रुपये घेण्यात येत होते. आता तोच विषय आपण घेऊन जे अधीक्षक मॅडम आहेत भेलोंडे मॅडम यांच्याकडे आलेलो आहे. नेमकं शासन परिपत्रकामध्ये तशा प्रकारचा कोणता GR आहे का? मेडिकल सर्टिफिकेटच्या नावाखाली 100 रुपये घेता येतात का? आता ह्या संपूर्ण बाबी आपण मॅडमशीच चर्चा करणार आहे. विशेष म्हणजे आता काहीच वेळापूर्वी आमचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत आरोग्य संबंधीचे, त्यांच्यासोबतही मॅडमची आणि आमची चर्चा झालेली आहे. एक सकारात्मक मार्ग त्यामधून निघालेला आहे, तोही आपण सांगू. विशेष करून हे सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे बरं. तत्पूर्वी शासन परिपत्रकाप्रमाणे 100 रुपये घेता येतात का आणि घेता येतात तर तशा प्रकारचा शासकीय GR, शासकीय परिपत्रक आहे का याबाबत चर्चा करू. चला तर मग.
फिटनेस सर्टिफिकेटबद्दल जे हे आम्हाला हे सांगत आहे की पैसे घेतले जातात किंवा नाही, ते याच्या आधीचा जो GR होता त्याच्यात पैसे घेण्यात हरकत नाही आणि तो तिथल्या अधिकारी लोकांना ते त्यांच्यावर जबाबदारी होती. पण आता जो नंतर शासन निर्णय आला 23 ऑगस्ट 2023, त्याच्यामध्ये फक्त शासकीय रुग्णालयातील रुग्णांची तपासणी व उपचार निःशुल्क करण्याबाबत आहे. या विषयासंदर्भात आम्ही वरिष्ठांना बोललो तर त्यांच्या म्हणण्यानुसार आणि आमचं सगळ्यांचं मत मिळून जे विद्यार्थी आहे त्यांचा निःशुल्क करता येतो आणि आम्ही ते करत आहे. ह्या मेळाव्यासाठी आम्ही जे निःशुल्क करून टाकतो आणि ज्या लोकांनी पावती फाडल्या आहे त्यांनी आमच्याकडे पावती आणून त्यांचे रितसर पैसे घेऊन जाण्यात यावे असे आवाहन करते.
आता विशेष म्हणजे या व्हिडिओचे औचित्य म्हणजे आपण ज्याप्रमाणे म्हटलं की आपल्याजवळ दोन GR आहे, एक 2015चा आहे, ते सुद्धा तुम्हाला मी सांगतो, 28 डिसेंबर 2015. यामध्ये कोणकोणती सेवा शासकीय उपजिल्हा रुग्णालय किंवा कोणतंही शासकीय दवाखाना तिथे पुरवण्यात येते या संबंधीची सर्व माहिती होती. आणि जे रेट पत्रक होते म्हणजे किती किंमत, किती शुल्क आकारायला पाहिजे या संबंधीची माहिती होती. परंतु 23 ऑगस्ट 2023च्या शासन परिपत्रकानुसार ह्या सर्व जे सेवा आहेत या वगळण्यात आलेल्या आहेत. म्हणजे शासन परिपत्रक 2015चं पूर्णतः निरस्त करण्यात आलेलं आहे. परंतु काही बाबी ह्या राहिलेल्या होत्या, त्यामध्ये मेडिकल सर्टिफिकेट असं इन्क्लूड असल्याचं यांच्या मार्फत आम्हाला माहिती मिळाली, परंतु तशा प्रकारचा GR आणखी मिळाला नाही. परंतु सकारात्मक बाब ही की वरिष्ठांसोबत आमचं बोलणं झालं, चर्चा विमर्श झाले आणि जेवढेही बेरोजगार मेळाव्यामध्ये आलेले विद्यार्थी, विद्यार्थिनी, तरुणी, तरुण वर्ग आहे, यांना जे फिटनेस सर्टिफिकेट आहे, जे मेडिकल सर्टिफिकेट आहे ते फ्रीमध्ये आता मिळणार आहे. आणि ज्यांनीही पैसे दिलेले आहे दिनांक 17 फेब्रुवारी 2025 ते 18 फेब्रुवारी 2025 ज्यांनीही पैसे भरलेले आहे, 100-100 रुपये भरलेले आहे, ते रीतसर पावती घेऊन शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे पावती दाखवून तुम्ही तुमचे पैसे वापस घेऊन जाऊ शकता. आणि आता यानंतर जेवढेही व्यक्ती फिटनेस सर्टिफिकेटसाठी येतील त्यांना सर्व फिटनेस सर्टिफिकेट, मेडिकल सर्टिफिकेट हे फ्रीमध्ये मिळणार, असं आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाहीर सांगून देऊ. आणि मॅडम सुद्धा आपल्यासोबत त्याकरिता ॲग्री आहे, वरिष्ठांनी सुद्धा आपल्याला तशा प्रकारचं मार्गदर्शन केलेलं आहे. नक्कीच त्यांचेही धन्यवाद आणि मॅडमचेही धन्यवाद. विद्यार्थ्यांचे प्रयत्न आणि आपली साथ नक्कीच हा विषय मार्गी लागलेला आहे. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.